Ajinkya Maharashtra news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी आज nandurbar येथील taloda गो गुजरातच्या बॉर्डरवर taloda हे अ, महाराष्ट्रातील शेवटचं शहर आहे आणि त्या शहरामध्ये आणि माझ्या पाठीमागच्या साईडला बघता hotel न्यू शुभम या हॉटेलमध्ये आलेले आहेत. खूप अप्रतिम या ठिकाणी अ, पदार्थ मिळतात. बघूयात आपण या हॉटेलच्या मालकांशी बोलूयात, काय चर्चा त्यांच्याशी करूयात. अ, नमस्कार सर. नमस्कार सर. अ, काय आपलं, आपण हॉटेलचे कोण मालक का? काय नाव आपलं?
प्रशांत चव्हाण.
प्रशांत चव्हाण. काय आपण एज्युकेटेड दिसताय?
हो सर, शिक्षण झालं.
काय काय शिक्षण झालंय आपलं?
माझं डी टी एड झालं, ग्रॅज्युएशन कम्प्लीट.
आणि ते तुमचे बंधू दिसतायत, त्यांचं काय शिक्षण झालंय?
हो, लहान बंधू. त्यांचे बी एस सी झालंय.
बघा, बीएससी आणि शिक्षण म्हणजे अ, एकंदरीत तुमचं शिक्षण झालं कुठं?
आमचं शिक्षण पुण्याला झालंय सर.
अरे वा, बघा म्हणजे एज्युकेटेड आहेत, पुण्यामध्ये त्यांचं शिक्षण झालेलं आहे आणि आज या taloda गावामध्ये त्यांचा सुप्रसिद्ध गाडा आहे. या ठिकाणी काय काय आयटम तुम्ही विकता इथं?
पाववडा आहे, जिलेबी, कचोरी, समोसा वगैरे.
म्हणजे हे तुमच्या taloda भागातले प्रसिद्ध आयटम आहेत.
तिथं प्रसिद्ध वस्तू.
अ, कसा रिस्पॉन्स आहे म्हणजे अ, खाऊकांचा, खाऊ गल्लीतल्या इथल्या लोकांचा कसा रिस्पॉन्स आहे?
रिस्पॉन्स एक नंबर आहे सर. धंदा
एक नंबर आहे. अ, बघा म्हणजे एज्युकेटेड आहेत ते, पुण्यामध्ये त्यांनी उच्च शिक्षण घेतलेलं आहे, तरी सुद्धा या ठिकाणी त्यांनी आपला व्यवसाय, व्यवसायामध्ये त्यांनी अ, आपला जम बसवलेला आहे. अ, आपण प्रामुख्याने पाहत असतो की एज्युकेटेड मुलं जर आजच्या या व्यवसायामध्ये शिरत नाहीत, परंतु हे उच्च शिक्षित आहेत तरी सुद्धा त्यांनी आपला अ, साधारण किती वर्षाचा हा व्यवसाय आहे?
सर, हा कमीत कमी चाळीस वर्ष आले आमच्या वडिलांपासून हा व्यवसाय आहे. आमची परंपरा चालू आहे, दुसरी पिढी यांची.
म्हणजे परंपरागत हा व्यवसाय आहे, गेली चाळीस ते पन्नास वर्ष हा व्यवसाय करतायत. खूप अ, छान वाटतंय. अ, पुण्यामध्ये तो सुद्धा तुमचे काय ते अ, अ, राजेंद्र गायकवाड यांचे स्नेह आहेत, त्यांचं काय नाव त्यांचं?
अण्णा. अण्णा.
अण्णा, त्यांच्या हॉटेलचं नाव माहिती आहे का तुम्हाला?
हॉटेलचं नाव विसरलं.
आ- अण्णांच्या हॉटेलचं नाव अ, शिवदीप आहे. मी सांगतो तुम्हाला, म्हणजे पुण्यातील अण्णांचं प्रसिद्ध शिवदीप hotel आणि तो- ते तुमचे स्नेह आहेत. खूप आनंद वाटला. जर तुम्ही अ, कधी या taloda गावामध्ये आले तर बिरसा मुंडा या पुतळ्याजवळ आणि बस स्टँड जवळ hotel न्यू अ, शुभम या हॉटेलला नक्की भेट द्या आणि येथील अ, खाद्याचा स्वाद नक्की घ्या. अंकुश सव्वा लाख, मी Ajinkya Maharashtra News मध्ये राजेंद्र गायकवाड कॅमेरामॅन. धन्यवाद.